सुधामूर्तींचं एक पुस्तक वाचनात आलं, त्यात त्यांनी लिहिलं होतं, मी ज्या घराच्या शेजारी राहायचे त्या घराच्या शेजारी एक प्राजक्ताचं झाड होतं आणि त्या प्राजक्ताच्या झाडाच्या शेजारी जी खिडकी होती त्या खिडकीत मी अभ्यासाला बसायचे आणि खिडकीतनं बाहेर हात घ्यायचे आणि त्या फांदीवरनं अलगद हात फिरवायचे. झाडांना बोलता येत नाही मित्रांनो, पण झाडांना भावना असतात, त्यांना आपले स्पर्श कळतात, त्यांना आपला संवाद कळतो. सुधामूर्ती लिहितात, मी त्या फांदीवरनं रोज हात फिरवायचे, त्या झाडासोबत बोलायचे, माझ्या आयुष्यातल्या गमती जमती सुखदुःख त्या झाडाला शेअर करायचे. आता झाडही माझ्याशी बोलायला लागलं होतं. मी बोलायला लागले का पानांची सळसळ ऐकायला यायची. मी आनंदी असले तर कधी कधी प्राजक्ताच्या फुलांचा सडा पडायचा. झाडही आता माझ्यासोबत संवाद साधत होतं. पण घर आमचं रेंटचं होतं, कधीतरी घर सोडायचंच होतं. आता घर सोडायचं चार दिवसांनी. घर सोडायचं दुःख तर होतच, पण त्याही पेक्षा जास्त दुःख होतं आता हे झाड सोडून जावं लागेल. काळजावर दगड ठेवला आणि झाडाला जाऊन सांगितलं, चार दिवसांनी आम्ही घर सोडतोय, हा परत आपली भेट होईल की नाही मला माहित नाही. झाड काहीच बोललं नाही. पुढचे चार दिवस ना पानांची सळसळ ऐकायला आली, ना प्राजक्ताच्या फुलांचा सडा पडला. झाड अगदी गप्प गप्प होतं, एकही शब्द बोलायला तयार नाही, व्यक्त व्हायला तयार नाही. चौथ्या दिवशी घर सोडायचं, सगळं सामान गाडीत भरलं, मीही गाडीत जाऊन बसणार. तेव्हा मला वाटलं झाडासोबत बोलायला हवं. पळत गेले, शब्द फुटेना, झाडाला जाऊन मिठी मारली. गच्च झालेले डोळे दोन मिनिटांनी मी उघडले आणि बघते तर काय, आजूबाजूला प्राजक्ताच्या फुलांचा सडा पडलेला होता. ते झाड जणू सांगत होतं, रडू नको, भेटू पुन्हा कधीतरी, होईल आपली भेट. झाडाला शेवटचा टाटा केला आणि मी निघून गेले. दोन वर्षांनी मी पुन्हा त्या गावात आले आणि कुणाला तरी विचारलं, का हो, आमच्या जुन्या घराच्या शेजारी एक प्राजक्ताचं झाड होतं, ते अजून आहे का? तेव्हा कुणीतरी म्हटलं, झाड अजून तसंच आहे, फक्त खिडकीपाशी आलेली फांदी मात्र सुकून गेली. जोपर्यंत स्पर्श आहेत ना तोपर्यंत ती सगळी नाती आहेत. त्या झाडाला, त्या फांदीला त्या स्पर्शाची सवय होऊन गेली होती. आता तो स्पर्श नाही, झाड जगतंय पण फांदी मात्र सुकून गेली. झाडांनाही भावना आहेत. अहो, आमच्या सगळ्या महिला रोज त्या तुळशी सोबत बोलतात, रोज तिला स्वतःचं सुख दुःख सांगतात. अहो, जात्यावर दळणारी बाई सुद्धा तिथल्या पाना फुलांशी बोलायची. माणसं शिकलेली नव्हती, पण निसर्गासोबत त्यांनी जुळून घेतलं होतं. ते निसर्गासोबत पुन्हा एकदा आपल्याला जुळून घेता येईल का?
माणसाचं आयुष्य जसं सोपं केलं ते अधिकाधिक सुखी करता येईल का? आणि काय सुखाची संकल्पना आहे हो आपली. मी लहानपणी जर मंदिरात गेलो ना, असा घंटा वाजवला की आजोबा म्हणायचे चला रे हात जोडा, आणि म्हटलं आता ते म्हणायचे म्हणा देव बाप्पा सुखात ठेव. सुख हा शब्द काय हे फक्त मागण्यापुरतच आहे, पण नेमकं सुख काय हे मात्र कधी कळलं नाही. आज जेव्हा तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात जाल, वाहणाऱ्या खळखळणाऱ्या नदीला मन भरून बघाल, तेव्हा कळतं खरं सुख काय. पक्ष्यांचा चिवचिवाट किलबिलाट जेव्हा शांततेने ऐकाल तेव्हा कळतं खरं सुख काय. सूर्याची कोवळी किरण कधीतरी अशी अंगावर झिलून बघा, मग कळतं सुख काय. जगज्जेता अलेक्झांडर असा निघाला होता आणि एक तत्कालीन मोठा विचारवंत तो अलेक्झांडरच्या स्वागताला आला नाही. आणि मग अलेक्झांडरने विचारलं तो कुठे आहे, सगळे आलेत आणि तो नाही. त्याने आजूबाजूला एक छोटंसं खेड आहे, त्या झाडा फाना फुलांमध्ये तो आता रमून गेलाय. अलेक्झांडर म्हटलं आपल्याला आहे ना त्याला जाऊन भेटायचं, आणि हे सगळेजण भेटायला गेले. अलेक्झांडरनं त्याला विचारलं की मी तुझ्यासाठी काय करू शकतो? तो म्हटला तू माझ्यासाठी काहीच करू नको. तो म्हटला अरे जगत जेता अलेक्झांडर तुझ्या समोर उभा आहे, काय मागायचंय ते माग. त्याने सांगितलं मला काहीच नको आणि द्यायचंच असेल तर एक दे. म्हणले म्हणले काय, तू थोडासा बाजूला उभा राहिला ना सूर्याची किरण जरा अंगावर येतील, तू थोडासा बाजूला उभा राहा एवढंच माझ्यासाठी कर. इतकं निसर्गाशी जुळून घेणं असलं पाहिजे. मला वाटतं हे निसर्गाशी जुळून घेणं हे अगदी देवदेवतांपासून अनेक विचारवंतांपासून तर थेट साधू संतांपर्यंत आणि आज निसर्गाशी संलग्न काम करणाऱ्या अनेक माणसांनी वारंवार सांगण्याचा प्रयत्न केला. तो आम्हाला समजून घेता येईल का? एका मोठ्या अधिकाऱ्याचं एक भाषण ऐकलं होतं आणि त्यानं सांगितलं मी खूप मोठ्या पदांवरती काम केलं, कायम मी त्या प्रोटोकॉलमध्ये राहिलो आणि एक दिवशी प्रवासात असताना माझ्या मागं पोलिसांचा ताफा होता, मी निघालो होतो आणि एका झाडावरती एक पक्ष्यांची काही पाच सहा घरटी लावलेली होती. माझ्या पत्नीनं मला सांगितलं ते घरटं आपल्याला काढता येईल का, आपल्या गॅलरीत ते शोभून दिसेल. मी गाडी थांबवली आणि माझ्या बरोबरच्या सेवकांना सांगितलं जरा ते घरटं काढता येईल का बघा. यांनी आयुष्यात कधी झाडावर चढलेले नव्हते, यांना काय ते झाडावर चढता येईना, ते घरटं काय काढता येईना. मग तिथं गुरामागं चालणार एक पोरगं होतं, त्यांनी त्याला बोलवलं, म्हणले तेवढं घरटं जरा काढून देतो. ए नाही बाबा म्हणला, आपण नाही झाडावर चढत आणि घरटं नाही काढत, आणि पन्नास रुपये देतो की. पन्नास रुपये म्हणला आपण चढत चढतच नाही झाडावर. शंभर रुपये देतो. पोरगा म्हणला आपण त्या घरट्याला हातच लावत नाही. बरं बाबा पाचशे रुपये देतो. बरं हजार रुपये घे पण एक घरटं काढून दे. पोरगा एवढा एवढासा गुरामागं जाणारा पण त्या अधिकाऱ्याला म्हणाला साहेब हजार काय, तुम्ही किती पैसे दिले ना तरी मी घरटं काढणार नाही. म्हणला तुमच्यासाठी हे एक छोटंसं घरटं आहे जे गॅलरीची शोभा वाढवणार आहे.
पण सकाळी त्या घरट्यातनं जे पक्षी उडून गेले ना, त्यांच्या आयुष्याची ती कमाई आहे, त्यांच्या आयुष्याचं ते घर आहे. संध्याकाळी जेव्हा हे पक्षी आपल्या पिलांना भेटायला येतील आणि फांदीवर घर दिसणार नाही, तेव्हा त्यांच्या मनाची काय अवस्था असेल हो? तुम्ही विचार करा बरं. आपण असं सरळ जेसीबी चालवतो आणि ते झाड पाडून टाकतो. किती घरटी असतात, किती पक्ष्यांचा अधिवास असतो. तुम्ही विचार करा, आपण दिवसभर कुठेतरी फिरायला गेलोय आणि संध्याकाळी आलोय आणि प्लॉटवर आपलं घरच नाही. थोडीशी मनात कल्पना आणा बरं, व्याख्यानाहून घरी गेले आणि घरच नाही जागेवर, काय होईल हो? पक्ष्यांचं घर साहेब, एक एक काडी गोळा करून त्यांनी ते घर बांधलेलं असतं. आणि निसर्ग त्यांच्यावरती, पाऊस आला पडलं घरट, आलं वारं पडलं घरट, पण तरी सुद्धा पक्ष्यांना कधी रडताना बघितलंय? असा झपाट्याचा पाऊस आला आणि त्या वादळात पक्ष्यांचं घरट उडून गेलं. पक्षी थोडी ते त्या पक्ष्यांमधला जी मादी होती ती थोडीशी नाराज झाली आणि म्हटली, काय हो सारखंच घरट पडतंय. पक्षी म्हटला, नाराज होऊ नको. त्यांना असे पक्ष पंख विस्पारले, त्या विस्पारलेल्या पंखांच्या खाली ती अलगद येऊन थांबली. पाऊस उघडला, सकाळी स्वच्छ सूर्यप्रकाश झाला आणि ती म्हटली, आता आता कुठे राहायचं? तो म्हटला, नाराज काय होते, परत काडी काडी गोळा करू, परत घरट बांधू. आणि तो तिला म्हणतो, हे बघ, घरट बांधणं घरट पाडणं हे त्याचं काम आहे आणि घरट बांधणं हे आपलं काम आहे. आणि पुढे जाऊन तो म्हणतो, आणि हो, कोणाच्या मदतीची वाट बघायला आपण थोडीच माणसं आहोत. आपली घरटी आपल्यालाच बांधावी लागतील. कोणतर मदतीला येईल, कोणतर अनुदान देईल, मग झाडं लावू, कोणतरी मदत करेल, मग घर बांधू, असं नाही हो. प्राणी पक्ष्यांनी जुळून घेतलंय निसर्गासोबत. आपण माणसं आहोत आणि आपण प्राणी पक्ष्यांपेक्षा सुद्धा कृतज्ञ असलं पाहिजे. त्यांच्यापेक्षा सुद्धा आपल्या जर बुद्धीचा एवढा विकास झालाय ना, ते जेवढं निसर्गाशी जुळून घेतात त्याच्या लाख पटीनं आपण निसर्गासोबत जुळून घेतलं पाहिजे. किती उपकार आहे तो भगवंताच्या आपल्यावरती. साधी ठेच लागली तर आपल्याला चार लोक धावून येतात मदतीला. ह्या हायवेला रोज चार कुत्री मरून पडलेली असतात. त्यांच्या पिलांना तक्रार करायची संधी आहे का? आमच्या बापाची चूक नव्हती, याच्याच गाडीचा ब्रेक लागला नाही, आम्ही शुद्धीत होतो, हेच एकतीस डिसेंबरला शुद्धीत नव्हतं, आमची केस घ्या, आमची तक्रार घ्या. काय अधिकार आहे तो? आपण जसं बाहुलं नाचवतो तसे हे प्राणी पक्षी डोलतात. पण जर आपण त्यांच्या तावडीत सापडलो मग मात्र निसर्ग आपल्याला सुट्टी देत नाही. आणि आपल्या पिढीनं सगळ्यात मोठं बघितलेलं संकट जर कोण असेल, कोणतं असेल तर ते कोविडचं संकट आहे. निसर्गानं वारंवार जाणीव करून दिली, जुळून घ्या, जुळून घ्या. कोरोना कुणी बघितलाय का आपल्यापैकी? बघितला कुणीच नाही, पण कळला मात्र.
कुणाकडे फोटो बिटो आहे का कोरोनाचा? सेल्फी विल्फी काढून ठेवलेला. माणसं साहेब खिडकीतनं बघायची, आम्ही रस्त्यावर कधी येणार, जनावर रस्त्यावर फिरतायत. माणसाला असं खिडकीतून खाली सुद्धा येऊ दिलं नाही. कुठे नेऊन ठेवलं निसर्गानं. आणि त्या दोन वर्षात आपल्याला कळलं हे सब झूट आहे, जगलं पाहिजे, आनंद घेतला पाहिजे. आणि आता दोन चार वर्ष झाली, परत गाडी सुसाट निघाली आपली. आता आपण निसर्गाकडे वळून बघायला तयार नाही होत. आणि म्हणून पुन्हा पुन्हा निसर्गाकडे वळून बघा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाला, पन्नास ला गणराज्यांची स्थापना झाली, छप्पन्न ला राज्यांची विभागणी झाली, बासष्ट ला आपल्यावरती आक्रमण झालं, एकोणसत्तर मध्ये बँकांचं राष्ट्रीयकरण झालं, बहात्तर मध्ये घाशीराम कोतवाल नाटक आलं, पंच्याहत्तर मध्ये शोले चित्रपट आला, एकोणऐंशी मध्ये मुलींच्या शिक्षणाविषयी ध्येय धोरण आखली, ब्याऐंशी मध्ये पृथ्वी क्षेपणास्त्राचा विकास झाला, चौऱ्याऐंशी मध्ये मारुती उद्योग समूहानं जगाच्या बाजारपेठेतून भारताचं नाव केलं, एकोणनव्वद मध्ये अठरा वर्षाच्या तरुणाला राजकारणात येता येईल का याच्यासाठी प्रयत्न झाले, एक्क्याण्णव त्र्याण्णव ला आम्ही व्यापारीकरण स्वीकारलं, पंच्याण्णव ला आम्ही गॅट करार स्वीकारला, दोन हजार पर्यंत कम्प्युटरच्या बाबतीत भारत जगाचा बाप झाला, दोन हजार पाच पर्यंत आमच्या हातात माहितीचा अधिकार आला, दोन हजार सात मध्ये महाराष्ट्राची प्रतिभा दिल्लीच्या तख्तावर जाऊन पोहोचली, दोन हजार आठ दोन हजार नऊ पर्यंत प्रत्येकाच्या दारात ज्ञानो येईल का याची स्वप्न माणसं बघायला लागली, दोन हजार पंधरा सोळा पर्यंत प्रत्येकाच्या हातात एक एक नाही दोन दोन मोबाईल आले, दोन हजार चोवीस मध्ये आहोत, आता यान मंगळावर जाईल का याचा विचार माणसं करायला लागली. किती कमालीची प्रगती केली. एकीकडे भौतिक दृष्ट्या आम्ही प्रचंड प्रगती केली, रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झाले, पण आमचं चालणं मात्र सुधारलं नाही. रस्ता सिमेंटचा आहे हो, पण संध्याकाळी सात नंतर निम्म्यांना नीट चालता येत नाही. हातात मोबाईल आले पण बोलणं सुधारलं नाही. पैशाच्या जोरावर हजारो किलोमीटर दूर असणारे चंद्र सूर्य ग्रह तारे दुर्बिणीच्या साह्यानं जवळ करून पाहिले, पण आजूबाजूला असणाऱ्या प्राणी फुला पक्ष्यांविषयी आमच्या मनात कृतज्ञतेचा भाव निर्माण होऊ शकला नाही. आम्ही कोणत्या प्रगतीच्या गप्पा मारत आहोत? आम्हाला जर प्रगती साधायची असेल तर ती निसर्गासोबत जुळून असली पाहिजे. भूतानसारखा देश आहे आपल्या शेजारी, सगळं जग डोळे विस्फारून सांगत होतं आम्ही एवढी प्रगती केली तेवढी प्रगती केली, समाधानाचा निर्देशांक जाहीर केला आणि भूताननं सांगितलं आम्ही जगात सगळ्यात समाधानी आहोत. समाधान ही गोष्ट अशी आहे किंबहुना सोय जीव आत्मयाचे लाहे तेथ जे होय तया नाम सुख. केवळ आणि केवळ इन्फ्रास्ट्रक्चर सुधारलं म्हणजे आम्ही सुखी होणार नाही, ती आमच्या अंतर्मनाची कॅरेक्टरिस्टिक आहे. आणि ती नाळ जर आमची जोडायची असेल तर त्याच्यासाठी निसर्गासोबत जुळवून घ्यावं लागेल. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण निसर्गासोबत जुळून घ्याल, निसर्गासोबत कृतज्ञतेनं व्यवहार कराल, अशी अपेक्षा या निमित्तानं मला व्यक्त करायची. इथं बसलेल्या सगळ्या महिलांना सगळ्यांना एक विनंती करायची, आपण थोडे थोडे प्रयोग बदलूयात. त्या वटसावित्रीच्या पूज पौर्णिमेला आपण काय करतो? वडाला दोरा गुंडाळतो. आणि काय म्हणतात त्या वडाला? खरं खरं सांग, किती जन्म? किती ताई? सात. पूर्वीच्या बायका म्हणायच्या जन्मोन जन्मी. आता आमची व्हॅलिडिटी कमी होत चालली, आता ती सात जन्मापर्यंत आली आहे.
ते दोरा गुंडाळायचं तर गुंडाळा, नाही तर काय करायचं ते करा. त्या दिवशी एक वडाचं झाड लावता येईल का? ते वाढवता येईल का? अहो वड बघायला मिळेना साहेब. इकडं अजून देऊ बिऊ जरा बरं आहे, तुम्ही लावायला. तिकडे जा जरा हिंजवडी, वडच नाही, फांदी विकत आणावं लागते, गुंडाळावं लागतोय दोरा. मागच्या वटपौर्णिमेला एका बाईनं ते वहीवर वडाचं चित्र काढलं आणि वहीला दोरा गुंडाळला होता. आणि वडाला जाताना ते तांब्या बिंब्या आता तसलं नाही राहिलं, बिसलेरीची बाटली असती आणि डायरेक्ट बाटलीने ते वडाला पाणी. तांब्यान फुलपात्र आज खूप दिवसांनी बघितलं साहेब मी, नाहीतर आता कार्यक्रमांमध्ये तांब्या फुलपात्र पण राहिलेलं नाही, ते फक्त साप सुपारीन साखर पुड्यात राहिले. आणि काही दिवसांना तिथं सुद्धा दिसणार नाही. गुरुजी सांगणार मुलाचे मामा बाटली घेऊन या, इथपर्यंत येऊ देऊ नका. तुम्ही संक्रांत करता की नाही? काय करता संक्रांतीला? हा, हळदी कुंकू. रथसप्तमीपर्यंत चालतंय. हिनं तिच्याकडे जायचं, तिनं हिच्याकडे यायचं, हिने तिला चार आण्याचा कंगवा द्यायचा, तिने तिला आठाण्याची वाटी द्यायची. त्या वाटीत खाता येत नाही, त्या कंगव्यानं इचरता येत नाही. साहेब मला कळतील तसे हेच वाण आहेत. किती पगार वाढू दे, तुम्ही वाण बदलला नाही मॅडम. चहाची गाळणी, पावडरचा डबा, त्या चहाच्या गाळणीनं चहा गाळता येईना, पावडरच्या डब्याला बीळ पडना, एवढी एवढीशी शॅम्पूची पुडी. ह्या संक्रांतीला वाण बदलायचा. काय देणार वाणात? आणि ते लावायचं आणि वाढवायचं. एवढं जरी बदल, छोटे छोटे बदल केले ना तरी जगणं समृद्ध होऊन जाईल. छोट्या छोट्या बदलांनी आपल्याला पुढे जाता येईल का? आपल्या आपल्या आरोग्याची काळजी घ्या. अरे आपल्याकडे आयुर्वेद आहे, प्रत्येक वनस्पतीचं, प्रत्येक झाडाचं काही ना काही वेगळं महत्व आहे. ते महत्व समजावून घेता येईल का? येणाऱ्या पिढ्यांना ते समजावून सांगता येईल का? अहो जोपर्यंत झाड समोर असतं ना तोपर्यंत त्याची किंमत कळत नाही, पण तेव्हा ते झाड उन्मळून पडतं आणि ती जागा अशी सुनी सुनी वाटते ना, तेव्हा ते झाड आठवत राहतं. आम्ही गावाकडे जायचो ना, गावाकडं झाडं ठरलेली होती साहेब, त्याच त्या फांदीला झोका बांधायचा आणि दरवर्षी त्या फांदीला, प्रत्येकाची फांदी सुद्धा ठरलेली होती, याच फांदीला आमचा झोका असणार. पैसे नव्हते हो, आनंद मात्र भरभरून होता. गावाकडे गेलं असे गुडघे टेकून नदीला पाणी प्यायचं, बोराच्या सीझन मध्ये बोरं, जांभळाच्या सीझन मध्ये जांभळं, आंब्याच्या सीझन मध्ये सगळ्यांचे शर्ट भरलेले, जांभळाच्या सीझन मध्ये दोन चार जणांचे तरी हात गळ्यात, मजा होती. पैसे नव्हते, आनंद मात्र भरभरून होता. आता मात्र सगळं पोरांना चित्रात दाखवण्याची वेळ आलेली आहे. पोरांना गोष्टी सांगायच्या तर त्या सुद्धा झाडांच्या गोष्टी सांगा. त्यांना सांगा काय हा वृक्ष आहे की आजही कीर्तन झालं विजेला की काय त्या झाडानं जुळून घेतलं तुकोबारायांशी. पोरांना गोष्टी सांगायच्यात ना, सांगा सुवर्ण पिंपळाची, हाच पिंपळ आहे, इथं ज्ञानोबांच्या आईनं प्रदक्षिणा घातली.
ह्या गोष्टी सांगा. हा तोच वटवृक्ष आहे. इथे कर्मवीर भाऊराव पाटलांनी चार पोरं घेऊन शाळा सुरू केली आणि पाहता पाहता रयत शिक्षण संस्था उभी राहिली. पोरांना गोष्टी सुद्धा झाडांच्या सांगा. हा तोच मोगरा आहे. ज्ञानोबांनी अपेक्षा व्यक्त केली, इवले रोप लाविले द्वारी. आणि हा तोच मोगरा आहे जिथे ज्ञानोबांनी आशा व्यक्त केली की हा वेल गगनाच्याही वर निघून जावा. आम्ही गोष्टी तरी काय सांगतो? एक होता राजा, त्याच्या दोन राण्या, एक आवडती एक नावडती. पोरग तेच करते कॉलेजला, एक राजा आणि दोन राण्या, एक आवडती आणि एक नावडती. आपण काय पेरणार आहोत? गहू पेरून ज्वारी उगवत नाही, ज्वारी पेरून हरभरा उगवत नाही. जे पेरणार आहोत ते उगवणार आहे. म्हणून येणाऱ्या काळात काय पेरण करायची हे ठरवा. जाताना इतकंच सांगतो, मगाशी जसं मी म्हटलं की ज्ञानोबारायांनीच म्हटलंय की झाडाला घाव घालणारा असो नाहीतर झाड लावणारा असो, झाड त्याच्यामध्ये भेदभाव करत नाही. ज्ञानोबारायांची ओवी आहे, झाड भेदभाव करत नाही, हा घाव घालणार आहे का हा लावणार आहे, दोघांनाही सारखीच हे देतो. म्हणून निसर्गाकडनं ही कृतज्ञता शिकावी, निसर्गाकडनं हे देणं शिकावं. अरे एक दाना पेरला तर हजार दाणे उगवतात, हा निसर्गाचा नियम आहे. निसर्गाकडनं ही देण्याची दानत आपल्याला शिकता येईल का? शेवटी एक गोष्ट सांगतो आणि थांबतो. एक झाड होतं मोठं, त्या झाडावरती, त्या झाडाच्या भोवती एक मूल रोज खेळायचं. आता ते हळूहळू मोठं होत होतं. त्या पोराला झाडाचं फळ घेता यायचं नाही, तर ते फांदी त्याला म्हणायची, ए बाबा तुझा हात पुरत नाही ना, थांब. ते झाड ते फांदी स्वतःहून खाली वाकवायचं आणि मग सांगायचं तोड आता. पोरग खेळत राहिलं, लहानाचं मोठं होत गेलं आणि काही दिवसांनी पोरानं झाडाकडे येणं बंद केलं. जाता येता ते झाड बघायचं, पण मूल काही तिकडे फिरकलं नाही. एक दिवशी जाताना झाडानं आवाज दिला, ए राजा कुठे चाललाय, जरा ये ना, खेळ ना. खेळायला कमी आता लहान राहिलो का, मला बघू दे माझा माझा उद्योग. अरे दोन मिनिट तरी ये. नाही मला अजिबात वेळ नाही. अरे चाललाय कुठे? मला पैसे कमवायचेत म्हटलं. झाड म्हटलं पैसेच हवेत ना, मग इकडे. झाडानं सगळी होती नव्हती तेवढी सगळी फळं त्याच्या पुढ्यात टाकली आणि म्हटलं जा बाजारात कमव पैसे. बाजारात गेला, फळं विकले, मजबूत पैसे मिळाले. चार दहा दिवस ते रोज यायचं, झाडाबरोबर खेळायचं. पाचव्या दिवशी पुन्हा गायब. परत सातव्या आठव्या दिवशी, ए बाळा ये की रे, खेळायला आलाच नाही. ते पैशानं कुठं भागतंय का, मला आता घर बांधायचंय म्हटला. झाड म्हटलं माझ्या सगळ्या फांद्या घे आणि एक छोटंसं घर बांध. सगळ्या फांद्या तोडून दिल्या आणि घर बांधलं. सात आठ दिवस झाले, पोरग पुन्हा फिरकलं नाही. त्यानं विचारलं आता काय? मला नदीच्या पलीकडे नवीन नगरी आहे, मला जरा नवीन जग बघू दे, किती दिवस मी इथे खेळत बसणार आहे. तो मला आता खोड राहिलंय, याची नाव बनव आणि नदी पार करून पलीकडे निघून जा. राहिलेलं खोडही दिलं, फक्त बुंधा उरला शेवटचा. पोरग नदीच्या पलीकडे नवीन नगरीत निघून गेलं आणि ते परत फिरकलंच नाही. आतापर्यंत त्या बुंध्यावरती अधूनमधून एखादं पान यायचं, आशा होती पोरग कधीतरी येईल. पोरानं फिरकणं बंद केलं आणि शेवटचं झाडाने विचारलं, आता तग धरण्या इतकी मुळं माझी सक्षम उरली नाहीत, आता मीही संपून जाईल, पण पोरग जर कधी भेटलं तर त्याला सांगा, जिथे असशील तिथे सुखी राहा. झाडं काय देत नाही तो आपल्याला. आपण जर फिरकलो नाही तर निसर्ग आपल्याला खूप सांभाळून घेण्याचा प्रयत्न करतो, पण त्याच्याही काही काही स्वतःच्या मर्यादा आहेत. त्या मर्यादा त्यानं ओलांडाव्यात इतकं कृतज्ञ मात्र होऊ नका. आणि झाड ह्या एकतीस डिसेंबरला आहे ना, शपथ घ्या, व्यसन करू नका. माझी तरुण पोरांना मनापासून विनंती आहे. अहो एकतीस डिसेंबरला आज साहेब सगळे हॉटेल फुल, वीस पंचवीस वर्षाची पोरग गाडी फास्ट चालवणार, व्यसनाच्या नादी लागून कुठेतरी जाऊन धडकणार. आईबापाची इच्छा असते आमच्या खांद्यावर पोरांनी जावं. वीस पंचवीस वर्षाच्या पोराला खांद्यावर घेऊन जाताना काय त्या बापाला वाटत असेल हो? परमेश्वरानं फुकट दिलेलं एवढं शरीर, लिव्हर ट्रान्सप्लांट करायचं तर बघा किती पैसे लागतायत आज. आम्ही लिव्हर बिव्हर काही नीट ठेवलं नाही. आणि कोणती धुंदी, कोणती मस्ती, तारुण्य म्हणजे हे नाहीये एकतीस डिसेंबरला जल्लोषात कुठेतरी ड्रिंक करून आम्ही तो साजरा करणं. या एकतीस डिसेंबरच्या निमित्तानं जे वर्ष गेलं त्याचं जर असं अवलोकन करा, काय चुकलं, काय करायला हवं होतं, काय केलं नाही, आता नवीन संकल्प काय आहेत, नवीन काय गोष्टी करायच्या. मला वाटतं हा विचार करण्याची ही पूर्वसंध्या आहे. एकतीस डिसेंबर विचारही करता येणार नाही अशा बेशुद्ध अवस्थेत घालण्यापेक्षा शुद्धीवर राहून येणाऱ्या वर्षाचं स्वागत करता येईल का, मला वाटतं याची काळजी घ्या. आणि सगळ्यात आतापर्यंत साहेब हा जो विषय ना वृक्ष संवर्धन, हा वेगवेगळ्या अंगानं सांगता येऊ शकेल. आयुर्वेदाचार्याला जर बोलवलं तर तो प्रत्येक झाडातलं आयुर्वेदिक महत्व सांगेल. कुणी एखादा बायोलॉजीचा अभ्यासक बोलवला तर तो त्याच्या पद्धतीनं सांगेल. पण ह्या विषय, झाड हे फक्त जगणं नाहीये. तुमच्या अंगात घातलेला शर्ट झाडांपासून आहे, संध्याकाळी ताटात जे येणार आहे ना ते झाडांपासून आहे, या तांब्यातलं पाणी आहे ना त्यालाही झाडं कारणीभूत आहे, तुमच्या गाडीतलं पेट्रोल आहे ना त्यालाही झाडं कारणीभूत आहेत. कशाला झाड कारणीभूत नाही मला सांगा? प्रत्येक गोष्टीला झाड कारणीभूत आहे. म्हणून झाड हे फक्त जगणं नाहीये, झाड हे जगण्याची प्रेरणा सुद्धा आहे. एक गिर्यारोहक असतात ना वेगवेगळ्या एव्हरेस्टला इकडे तिकडे जाणार गिर्यारोहक, अशी टीम सगळी निघाली होती कॅम्पला. आणि जाताना त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला त्या हवामानासोबत जुळून घ्यावं लागेल, तुम्ही ते सगळे सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतः कॅरी करा. अनेक गोष्टी घेऊन हे सगळे गिर्यारोहक एव्हरेस्ट सर करायला निघाले होते. त्यांचा जो कोच होता त्यानं प्रत्येक गोष्ट कधी वापरायची, काय खायचं, काय प्यायचं हे सगळं त्यांना शिकवलं होतं. आणि त्यांना एक कल्पना दिली होती, बघा कधी कधी थंडी इतकी कडाक्याची असेल तुम्हाला सहन होणार नाही, कधी कधी फक्त तुम्ही बर्फ बघत राहाल, दुसरं काहीच आजूबाजूला दिसणार नाही. अशा वेळेस फक्त शरीरावर नाही तुमच्या मनावर सुद्धा परिणाम होऊ शकतो आणि तुम्ही मानसिकदृष्ट्या खचू शकता.
या सगळ्यातून तावून सुलाखून तुम्हाला एव्हरेस्ट सर करायचंय आणि परत मागे फिरायचं. पाच पंचवीस पोरांची टीम एव्हरेस्ट सर केलं आणि परत निघाली. आणि अगदी आता शेवटच्या टप्प्यावरती दोन दिवसात खाली उतरायचं, सगळेजण खुश होते की अरे आपण एव्हरेस्ट सर केलं, ना शरीरावर परिणाम झाला ना मनावर परिणाम झाला. आणि तेवढ्यातला या पाच पंचवीस जणांमधला एक मोठमोठ्यानं हसायला लागला. हे म्हटले शेवटच्या टप्प्यात काहीतरी चुकलं, हे अचानक हसायला लागलंय, याचं मानसिक संतुलन बिघडलेलं दिसतंय. सगळ्यांनी जाऊन विचारलं काय झालं, तू का हसतोय? तेव्हा त्यानं पुढे असा हात केला आणि बघतो तर काय, सगळीकडे बर्फ आणि त्या बर्फातून एक हिरवगार रोप वरती डोकं काढून पाहत होतं. तेव्हा तो म्हणतो, अरे आपल्यासोबत तर साधनं होती, आपल्यासोबत मार्गदर्शन करणारे कोच होते, आणि तरी सुद्धा आपण हे एव्हरेस्ट सर केलं याचा अभिमान आपल्याला आपण बाळगत होतो. या झाडाला सांगायला कोण आहे, आजूबाजूला मदतीला कोण आहे? पण या एवढ्या सुद्धा बर्फाच्छादित प्रदेशातून त्यानं वरती डोकं काढलंच. आणि त्या जगण्याची जी त्याची इच्छाशक्ती आहे ना, झाड फक्त जीवन नाही तर झाड जगण्याची प्रेरणा आहे, हा विचार घ्या आणि काम करत राहा, एवढीच अपेक्षा बाळगतो. झाड लावा, वाढवा, टिकवा आणि वृक्षारोपण याच्या पलीकडे जाऊन वृक्ष संवर्धन यासाठी तुम्ही काम कराल अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.